भाजपच्या वतीने भरवण्यात आलेल्या नमो चषक दोन हजार चोवीस अंतर्गत कल्याण पश्चिम विधानसभा मतदारसंघात कबड्डी, फुटबॉल, बुद्धिबळ यांसारख्या विविध अठरा खेळांच्या स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी बुद्धिबळ स्पर्धेत ग्रँडमास्टर अभिजीत कुंटे यांनी एकाच वेळी पंचवीस खेळाडूंबरोबर बुद्धिबळ खेळत सामूहिक बुद्धिबळाचे प्रात्यक्षिक दाखवले. यावेळी कल्याणमधील चौदा वर्षीय अक्षत नीलम या विद्यार्थ्याने मात्र चाल करत कुंटे यांचा पराभव केला. कल्याण पश्चिमेकडील सभागृहात आयोजित करण्यात आलेल्या बुद्धिबळ स्पर्धेत नऊशे ऐंशी खेळाडूंनी सहभाग घेतला होता. या स्पर्धेचे आयोजन माजी आमदार नरेंद्र पवार आणि विधानसभा संघटक अमित धाक्रस यांच्या वतीने करण्यात आले होते. स्पर्धकांचा उत्साह वाढवण्यासाठी ग्रँडमास्टर अभिजीत कुंटे यांनी उपस्थिती दर्शवली. बुद्धिबळात यशस्वी होण्यासाठी कसे डावपेच खेळावेत याबाबत मार्गदर्शन केले. त्याचबरोबर ग्रँडमास्टर एकाच वेळी पंचवीस खेळाडूंबरोबर बुद्धिबळ खेळत सामूहिक बुद्धिबळाचे प्रात्यक्षिक दाखवले. यात कल्याणातील एका विद्यार्थ्याने कुंटे यांची चाल सहज परतवत त्यांना मात दिली. या स्पर्धेत जिंकलेल्या पंच्याहत्तर खेळाडूंचे प्रमाणपत्र देऊन ग्रँडमास्टर कुंटे यांच्यासहित माजी आमदार नरेंद्र पवार आणि भाजपातील इतर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांच्या हस्ते गौरव करण्यात आला.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय बावनकुळे साहेबांनी आम्हाला आवाहन केल्याप्रमाणे आज नमो चषक दोन हजार चोवीसचं आयोजन दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये झालेलं आहे. त्याचाच एक भाग म्हणून कल्याण पश्चिममध्ये देखील अठरा प्रकारचे विविध स्पर्धा या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आज जी बुद्धिबळ स्पर्धाचं या ठिकाणी आयोजित करण्यात आलं होतं तर त्याला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. केवळ कल्याण पश्चिम विधानसभेमधून जवळजवळ नऊशे ऐंशी विद्यार्थ्यांनी यामध्ये सहभाग नोंदवला आणि आजच्या या स्पर्धेचा विशेष म्हणजे grand master Abhijit Kunte sir हे स्वतः या ठिकाणी आले आणि ॲट ए टाईम पंचवीस विद्यार्थ्यांशी त्यांनी ही बुद्धिबळ स्पर्धा खेळले. त्याच्यामध्ये हार जीत हा विषय वेगळा आहे, पण एकाच वेळेला पंचवीस स्पर्धकांशी खेळणं हा प्रकार देखील आज आम्ही प्रत्यक्ष आज कुंटे सरांचा विद्यार्थ्यांवर पाहिला आणि त्यांनी विद्यार्थ्यांना खूप चांगल्या प्रकारचं बुद्धिबळ विषयातलं मार्गदर्शन केलं आणि खूप चांगल्या प्रकारचं मोटिवेशन दिलेलं आहे. आज कल्याण पश्चिममध्ये बॅडमिंटन, फुटबॉल, क्रिकेट, चित्रकला आणि आज बुद्धिबळ स्पर्धा संपन्न झालेली आहे. या स्पर्धेचे संयोजक अमित धाकरस यांनी अत्यंत चांगल्या प्रकारचं नियोजन केलं आणि खूप चांगल्या प्रकारच्या शाळांनी यामध्ये म्हणजे अगदी नॅशनल उर्दू शाळेपासून तर ते टिटवाळ्याच्या मेरिडियनपर्यंत सर्व शाळांनी सहभाग नोंदवला. त्या सर्व विजयी विद्यार्थ्यांचं हार्दिक अभिनंदन.
चोवीस ही संकल्पना भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष बावनकुळे साहेब यांनी मांडली आणि त्याची सर्व जबाबदारी महाराष्ट्रातील सर्व आमदार आणि त्या विधानसभेचे निवडणूक प्रमुख यांनी घेतली. कल्याण पश्चिम विधानसभेची जबाबदारी माननीय नरेंद्र पवार साहेबांकडे होती. मी त्यांना सांगितलं की एक छोटीशी जबाबदारी चेसची जी आहे ती तुम्ही मला द्या. त्यांनी ते ऐकलं आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपन्न झाला. त्यात सर्वांना आवडेल अशा पद्धतीने जे काय करता येईल ते मी केलं. आणि ग्रँडमास्टर अभिजीत कुंटे जेव्हा इथे आले, सर्व पोरांच्या मना चेहऱ्यावरती जो आनंद मला दिसला ते बघून मला अतिशय उत्तम वाटलं. आणि अशाच पद्धतीची स्पर्धा मी दरवर्षी इथे भरवण्याचा प्रयत्न करत राहीन. नमो चषक माध्यमातून भारतात असेच खेळाडू तयार व्हावेत असं मी आपल्याला ह्या ह्याच्या सांगतो आणि थांबतो.
I think Narendra Pawar साहेब आणि अमित धाकरे साहेबांनी अत्यंत भव्य अशी स्पर्धा आयोजित केलेली आहे.
अमित धाकरे.
I think आठशे ते हजार लोकांनी या स्पर्धेमध्ये भाग घेतला आणि अत्यंत उत्कृष्ट व्यवस्था, आयोजन या स्पर्धेचं इकडे झालेलं आहे आणि पंच्याहत्तरपेक्षा जास्त बक्षिसं आणि सायमल्टेनियस डिस्प्लेचा एक नाविन्यपूर्ण गेम, अशी एक अनोखी पर्वणी असं म्हणता येईल कल्याणकरांना जिकडे त्यांनी उपलब्ध करून दिली. आणि मला खात्री आहे की ही फक्त सुरुवात आहे आणि नरेंद्र मोदी सरांना, प्राईम मिनिस्टरना आपल्या ज्याप्रमाणे बुद्धिबळाचं खूप प्रेम आहे, त्याप्रमाणे कल्याणमध्ये चेस एक महत्त्वाचा खेळ म्हणून पुढे येईल आणि याच्यापुढे राज्यस्तरीय स्पर्धा, आंतरराष्ट्रीय रेटिंग स्पर्धा आणि शाळांमधून बुद्धिबळ या संकल्पना इथे जोरात राबवल्या जातील अशी मला खात्री वाटते.
आपण अनेक ठिकाणी अ, बुद्धिबळ खेळलेले आहेत, आजही इकडे खेळले आहेत आणि आज लहान मुलाने मात केलेली आहे. काय वाटतं, काय अनुभव तुमचा?
मी जेव्हा आलो तेव्हा मला वाटलं नव्हतं की कल्याणमध्ये एवढी टफ कॉम्पिटिशन मला मिळेल, पण सर्व कल्याणच्या मुलांचं मी अभिनंदन करतो की खूप चांगल्या प्रकारे यांनी खेळ केलेला आहे. आणि आज नाव काय अक्षतनी ज्या प्रकारे गेम खेळला, अत्यंत चांगल्या प्रकारे त्यांनी कन्वर्ट केला त्याची स्लाईट ॲडव्हान्टेज पोझिशन, तर मी त्याचं पण खूप अभिनंदन करतो.
अक्षत. मज़ा आया था बहुत, अच्छा लगा था.
कैसा लगा आपके साथ इतने बड़े नामचीन प्लेयर के साथ आप खेल रहे थे?
बहुत अच्छा लगा भाई.
कैसा अनुभव था? खेलते वक्त डर लग रहा था, किस तरीके का?
हाँ, थोड़ा नर्वस था बट अच्छा लगा.
और जब लगा कि आपने पूरा गेम खेल लिया तब क्या अनुभव, कैसा लगा?
तब फिर अच्छा लगा, हारा था सर को तो.
ब्युरो रिपोर्ट कल्याण, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.